श्रावण शुद्ध षष्ठी या दिवशी चोपडाई देवीनं महिषासुराचा वध केला. महिषासुराच्या शरीरातून वाहणाऱ्या रक्ताच्या प्रत्येक थेंबापासून नवीन राक्षस निर्माण झाले. अखेर चोपडाई देवीनं महिषासुराच्या रक्ताचं प्राशन केलं आणि महिषासुराचा अंत केला. या दंतकथेनुसार jotiba डोंगरावर दरवर्षी श्रावण षष्ठी यात्रा भरते. आजपासून या यात्रेला सुरुवात होत असून गुरुवारी पहाटे आरती आणि घंटानादानं यात्रेची सांगता होणार आहे. श्रावण षष्ठी यात्रेसाठी हजारो भाविक jotiba डोंगरावर दाखल झालेत. महिषासूर राक्षसाचा वध करण्यासाठी चोपडाई देवीनं विशाल रूप धारण करून महिषासूर राक्षसाशी युद्ध केलं. युद्ध सुरू असताना महिषासूर राक्षसाच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून नवीन राक्षस निर्माण होऊ लागले. अखेर चोपडाई देवीनं महिषासुराचं रक्त प्राशन केलं आणि महिषासुराचा वध केला. महिषासुराचं रक्त प्राशन केल्यामुळं चोपडाई देवीच्या अंगाचा मोठा दाह होऊ लागला. हा दाह शांत करण्यासाठी jotiba सर्व देवतांनी चोपडाई देवीची लिंबू, दुर्वा आणि बेल यानं पूजा केली आणि देवीचा दाह शांत झाला. तेव्हापासून प्रत्येक श्रावण षष्ठी दिवशी jotiba डोंगरावर चोपडाई देवीची यात्रा भरते. यानिमित्त देवीची लिंबू, दुर्वा आणि बेल यातून पूजा बांधली जाते. तर श्रावण षष्ठी दिवशी jotiba देवासह चोपडाई देवीचं दर्शन घेऊन भाविक आपल्या घर संसारामध्ये शांतता नांदावी असा आशीर्वाद मागतात आणि देवळातील राखणीचा नारळ घरी नेतात. यंदाच्या श्रावण षष्ठी यात्रेला आज सुरुवात झाली आहे. संध्याकाळपासून jotiba डोंगरावर भाविकांनी गर्दी करण्यास सुरुवात केली आहे. आज रात्रभर मंदिरामध्ये विविध धार्मिक विधी होऊन गुरुवारी सकाळी 6 वाजता धुपारतीनं यात्रेची सांगता होणार आहे. श्रावण षष्ठी यात्रेसाठी jotiba डोंगरावर हजारो भाविक आले असून प्रशासनाच्या वतीनं जय्यत तयारी करण्यात आली आहे. डोंगरावर ये-जा करण्यासाठी एकेरी मार्ग, वाहनतळ, पिण्याचं पाणी, आरोग्य पथकं सज्ज झाली असून गुरुवारी सकाळी 6 वाजता यात्रेची सांगता होणार आहे. दरम्यान आज चोपडाई देवीची बैठ्या स्वरूपातील अलंकारिक पूजा बांधली होती.